तर Nagpur च्या काटोलमध्ये सध्या Ajit Pawar यांची बाईक रॅली सुरू आहे. आपण थेट तिथे जाऊयात. आज खरं तर Ajit Pawar यांची Jansanman Yatra सुरू आहे आणि यामध्ये ते अनिल देशमुखांचा बालेकिल्ला असणाऱ्या काटोलमध्ये सध्या शक्ती प्रदर्शन करताना दिसत आहेत. गेल्या काही दिवसांपासून Ajit Pawar यांची Jansanman Yatra राज्यभरात होती आणि आज ती Nagpur मधल्या काटोल विधानसभा मतदारसंघामध्ये Ajit Pawar शक्ती प्रदर्शन करत असल्याचं पाहायला मिळतंय. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी झाले. Nagpur मधला काटोल मतदारसंघ खरं तर हा anil deshmukh यांचा बालेकिल्ला मानला जातो आणि तिथेच Ajit Pawar सध्या शक्ती प्रदर्शन करत असल्याचं पाहायला मिळतंय. बाईक रॅली सध्या कार्यकर्त्यांकडून काढली जाते. Ajit Pawar यांची ही जनसन्मान रॅली सुरू आहे. हात उंचावत ते नागरिकांना अभिवादन करताना सुद्धा पाहायला मिळतं. आपण कोणकोणत्या योजना आणल्या याबद्दलची माहिती देण्यासाठी सध्या Ajit Pawar यांच्याकडून राज्यभरात ही जनसन्मान रॅली काढली जाते आणि सध्या काटोल मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे अनेक कार्यकर्ते या रॅलीमध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. काटोल मतदारसंघ खरं तर anil deshmukh यांचा परंपरागत आणि महत्त्वाचा असा बालेकिल्ला आहे आणि त्याच ठिकाणी सध्या Ajit Pawar यांची Jansanman Yatra सुरू आहे. रॅलीच्या माध्यमातून Ajit Pawar सध्या शक्ती प्रदर्शन करतायत, हात उंचावून नागरिकांना अभिवादन करतायत. कार्यकर्ते सुद्धा मोठ्या संख्येनं इथे दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे काटोल मतदारसंघावर Ajit Pawar दावा करणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. Nagpur मध्ये खरं तर आज लाडकी बहीण योजनेचा सुद्धा कार्यक्रम होणार आहे आणि त्यातच सध्या Ajit Pawar यांची जनसन्मान रॅली सुद्धा सुरू आहे. या रॅलीला नागरिकांचा सुद्धा प्रतिसाद मिळताना पाहायला मिळतोय. कार्यकर्ते सुद्धा मोठ्या संख्येनं सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. सध्या सर्वांनाच विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आणि त्यामुळेच Jansanman Yatra अशा अनेक पद्धतीच्या यात्रा सध्या राज्यभरात विविध पक्षांकडून काढल्या जात आहेत. राष्ट्रवादी Ajit Pawar पक्षाकडून सध्या ही Jansanman Yatra सुरू आहे. राज्यातल्या अनेक भागात ही यात्रा सुरू होती आणि सध्या काटोल विधानसभा मतदारसंघात त्यांची ही रॅली सुरू आहे.
आपली ताकद अशीच वाढत जाईल.
zee 24 taas.